मुखेड शहरातील जिजाऊ ज्ञान मंदिरामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांचे बक्षीस कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आद्या डायग्नोस्टिक सेंटरचे संचालक MD radiologist doctor Shrihari Rajaram Budgewar व पत्रकार शिवकुमार बिरादार, जिजाऊ ज्ञान संस्थापक Dnyanoba Jogdand sir, principal Sandeep Jagdeep Jogdand sir, Jagdish Jogdand sir व शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विविध खेळांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमास्थळी डॉक्टर बुडगेमवार यांनी म्हणाले की या अशाच सांस्कृतिक कार्यक्रमामधून विद्यार्थ्यांची कला दिसून येते. चिमुकल्या विद्यार्थ्यांमधून भविष्यातील कोणी डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, आमदार, खासदार, तहसीलदार, PSI होतील आणि जिजाऊ ज्ञान मंदिरामध्ये उत्कृष्ट शिक्षण सेवा आहे, तरी सर्व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि अशा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेत राहावे, असेही ते म्हणाले. पाहूया News9 मराठीचा रिपोर्ट.
सोनोग्राफी सेंटर मुखेड व तसेच सचिव वैद्यकीय संस्था मुखेड, आज आपण इथं जे सांस्कृतिक कार्यक्रम आपण जिजाऊमध्ये घेतात आणि आवर्जून शाळेत उपस्थित सर्व गुरुजन वर्ग, शाळेचा स्टाफ, तसंच विद्यार्थी व उपस्थित सर्व आणि शाळेचे अध्यक्ष ज्ञानोबा जोगदंड सर, तसेच प्रिन्सिपल जगदीप जोगदंड सर आणि जगदीश जोगदंड सर शिक्षक आणि इथे आवर्जून उपस्थित तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि इथे जे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांना बक्षिसं भेटली त्या विद्यार्थ्यांचं, गुणवंत विद्यार्थ्यांचं मनपूर्वक त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा देतो. आणि त्यांची जे गुण आहेत, म्हणजे हे जे सांस्कृतिक कार्यक्रम इथे घेण्यात येत आहे, त्यांच्या अंगातली सर्व गुण बाहेर पडावीत आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन त्यांना मिळावं आणि ते त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी नावलौकिक करावं, ह्यासाठी आपण हा म्हणजे कार्यक्रम घेत असतो आणि खूप चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम इथे पार पडत आहे. आणि मला इथं माझ्या हस्ते ज्या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट आणि प्राईजचं डिस्ट्रीब्युशन करण्यात आलं, प्रत्येक विद्यार्थ्याला मी माझ्याकडनं शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भविष्याला म्हणजे हीच चिमुकले उद्या जाऊन डॉक्टर, इंजिनियर बनणार. आणि तत्पूर्वी मला लहान ह्या पिल्ला पिल्लांना सांगायचं आहे की बाबा डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, आमदार, खासदार हे सगळं बनण्या अगोदर आपण एक चांगला माणूस पण बनला पाहिजे आणि खूप तुम्ही अभ्यास करा आणि असे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभाग नोंदवा आणि तुम्हाला जे जमतं आहे, ॲक्टिंग असेल, डान्स असेल, गाणे सिंगिंग असेल, आणखी इतर खेळ असतील, त्याच्यात तुम्ही आवर्जून तुम्ही पार्टिसिपेट करतायच आणि ह्याच्या पुढे पण करत चला. आणि गुरुजनांचा आदर करायला शिका आणि एवढे सगळे चांगले तुम्हाला इथे गुरुजन लाभलेत आणि आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व गुरुजनांचं पण मी म्हणजे इथे धन्यवाद मानतो की त्यांच्यामुळेच हे चिमुकले उद्याचे आता भविष्य ते घडवणार आहेत. आणि आपल्या देशासाठी अत्यंत गरजेचं जे आहे ते आहे शिक्षण. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि सर्व मुलांना म्हणजे जिजाऊ ज्ञान मंदिर एवढं चांगलं क्वालिटी एज्युकेशन इथं ते प्रोव्हाइड करतायत. तर मी अध्यक्ष साहेबांचं, जोगदंड, तिन्ही जोगदंड सरांचं मनपूर्वक म्हणजे त्यांना आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. मला इथे बोलवून, प्रमुख अतिथी म्हणून बोलवून माझ्या हस्ते प्राईज डिस्ट्रीब्युशन केल्याबद्दल आणि यथोचित माझा सन्मान केल्याबद्दल मी आयोजकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि जास्त वेळ न घेता मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.